नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत उन्हाचे तापमान किती वाढलेलं आहे. आपण मानव असून किती परेशान आहोत. थंड पाणी मिळावं, थंड सावली मिळावी यासाठी आपण धडपडत आहोत. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्या मुक्या प्राण्यांचे काय हाल होत काय हाल होत असेल, किती धडपडत असतील ते. माझी सर्वांना एक विनंती आहे, आपल्या घरावर किंवा घराच्या बाहेर त्यांना पाणी पिण्यासाठी माठ किंवा कोणत्याही पात्रामध्ये पाणी ठेवा. कारण का ते तहानलेले असतात, ते बोलू शकत नाहीत, पण आपल्याला समजतं. आपण ते कर्तव्य पूर्ण करण्याचं काम आपण आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, पाणी हे निसर्गाची देणगी आहे, त्यावर मानवाचा मानवाचा तर आहेच, पण पशुपक्ष्यांचा सुद्धा त्यावर पूर्ण अधिकार आहे आणि तो मिळवून देणं आपलं कर्तव्य आहे. कारण आपण मानव आहोत, आपल्याला प्रत्येक गोष्ट समजत असते. मित्रांनो, लक्ष द्या, आपण जसं पाण्यासाठी तडफडत आहोत, धडपड करत आहोत, थंड सावलीसाठी परेशान होत आहोत, तसंच पशुपक्षी पण किती परेशान होत असतील, ते कोणाला सांगत असतील, याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लक्षात ठेवा, आजपासून प्रत्येकाने आपापल्या घरासमोर आणि छतावर पाणी ठेवा. कारण का त्यांची तहान जास्त नसते, पण छोट्या एका थेंबाने त्यांचं जीवन वाचू शकतं. आपल्या हातात आपल्या हातून एक चांगलं कर्तव्य पूर्ण व्हावं हे असं प्रत्येकाला वाटायला पाहिजे आणि ते पूर्ण करण्याचं काम आपण करू. चला, जय महाराष्ट्र.